कधी पिठापुरी तर कधी कुरवपुरी, कधी गिरणारी तर कधी गाणगापुरी, गुप्त संचार तुमचा या समस्त भूतलावरी. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हा एकमेव नामघोष तुमच्या प्रत्येक सेवेकराच्या ओठावरी. आज तुमचे नशीब उघडणार आहे. तुमचे पुण्यफळ म्हणून आज हा संदेश तुमच्या समोर आला आहे. हा संदेश शेवटपर्यंत ऐकावे अशी प्रभूंची आज्ञा आहे. तुम्ही श्रीपाद प्रभूंचे भक्त असाल तर आत्ताच व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये श्रीपाद प्रभूंचा जयघोष करायला विसरू नका. तुमच्यासाठी बंद नशिबाचे द्वार सुद्धा उघडले जातील. आजचा भक्तिमय संदेश तुमच्यासाठी आहे, शांतपणे ऐका. जर का तुम्ही पुढील दोन मिनिटे हा संदेश ऐकण्यात घालवले तर तुमचे पुढील शंभर वर्षे सुखाने जातील. म्हणून न वगळता हा संदेश नक्कीच ऐका. आपण जेव्हा संकटात असतो तेव्हा आपल्याला असं वाटतं की परमेश्वराला आपली अडचण दिसत का नाही, देव माझं दुःख कमी का करत नाही. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, जेव्हा परीक्षा चालू असते तेव्हा शिक्षक मौन धारण करत असतो. तुम्ही संसार करत असताना जीवनामध्ये तुम्हाला खूप दुःख अडचणी येत असतात. संसार करता करता तुमचे काम करता करता देवाचे नामस्मरण चालू ठेवा. ज्याला देवाचे स्मरण असते त्याला कुठल्याही प्रकारचे दुःख त्रास देव देत नाही. आणि मानसिक त्रास एवढा भयंकर त्रास आहे की त्यापुढे इतर त्रास खूप छोटे आहेत. नामस्मरणाने तुमचे सर्व त्रास कमी होतात. नामाकरताच नाम घ्यावे. नामाचे प्रेम का येत नाही हा प्रश्न बहुतेक जण विचारतात. पण थोडासा विचार केला तर असे लक्षात येईल की हा प्रश्न बरोबर नाही. मूल न झालेल्या बाईने मुलाचे प्रेम कसे येईल असे विचारण्यासारखा हा प्रश्न आहे. मूल झाले की प्रेम त्याच्याबरोबर येत असते, तेव्हा मुलाचे प्रेम कसे येईल हा प्रश्न विचारण्याऐवजी मूल कसे होईल याचा विचार करणे बरोबर ठरेल. आपण सुद्धा प्रश्न करायचा असेल तर नामाचे प्रेम कसे येईल हा करण्याऐवजी मुखी नाम कसे येईल असा प्रश्न करणे बरोबर होईल. मुखी नाम यायला वास्तविक आडकाठी कोणाची आहे? दुसऱ्या कोणाचीही नसून आपली स्वतःचीच आहे. वास्तविक एकदा नाम घ्यायचं ठरवून सुरुवात केली की झाले.
पण तसे होत नसेल तर दोष दुसऱ्या कोणाचा नसून आपला स्वतःचाच आहे. म्हणून नाम घेणे हे आपले काम आहे. मग त्याच्या पाठोपाठ येणे हा प्रेमाचा धर्म आहे. जसे आईच्या बाबतीत मूल आणि प्रेमाचा पाणा ही निराळी असूच शकत नाही, तसेच नाम आणि त्याचे प्रेम हे एकमेकांना सोडून राहूच शकत नाही. ह्यावरून एक गोष्ट अशी ठरवली की प्रेम का येत नाही याचे उत्तर आमच्या जवळ आहे. आम्ही ते म्हणजे नाम घेत नाही म्हणून. यावर कोणी असे म्हणेल की आम्ही नाम घेतोच आहोत, तरीही प्रेम का येत नाही? हे विचारणे ठीक, पण आता आम्ही जे नाम घेतो म्हणून म्हणतो त्याचा विचार केला तर काय दिसेल? पोटीत जन्माला आलेल्या मुलाबद्दल जसा कळवळा असतो तसा नामाबद्दल आपल्या ठिकाणी कळवळा नसतो. सर्व संतांनी किंवा आपल्या गुरुने नाम घ्यावे असे सांगितल्यामुळे आपण ते घेतो किंवा दुसरे काही करायला नाही म्हणून घेतो, इतकेच. अर्थात तसे घेतले तरी आज न उद्या आपले काम होईलच. पण प्रेम का येत नाही असा प्रश्न विचारण्यापूर्वी आपण नाम किती आस्थेने घेतो हा प्रश्न स्वतःला विचारणे जरुरी आहे. एखाद्या बाईला फार दिवसांनी मूल झाले तर त्याच्या बाबतीत तिची जी स्थिती होते ती नामाच्या बाबतीत आपली होणे जरुरी आहे. आपल्या देहाची वाढ जशी आपल्या न कळत होते तशी आपली पारमार्थिक उन्नती आपल्याला न कळत झाली पाहिजे. ती कळली तर सर्व फुकट जाण्याचा संभव असतो. परमार्थात मिळवण्यापेक्षा मिळवलेले टिकवणे हे जास्त कठीण आहे. ज्याला मी काहीतरी झालो असे वाटते तो काहीच झालेला नसतो. अशा माणसाने फारच सांभाळले पाहिजे. नवऱ्याला देव आवडत नाही म्हणून बायकोने नामस्मरण करणे सोडायचे कारण नाही. तिने नाम घेतले तर धर्म सोडला असे न होता उलट संसार सुखाचा होईल. नामाचा संबंध प्रारब्धाशी कसा आहे असे पुष्कळ लोक विचारतात. हा प्रश्न एका दृष्टीने फार महत्त्वाचा आहे. बहुतेक लोक प्रारब्ध टाळावे म्हणून नाम घेतात. देहाचे सुख दुःख हे माझेच सुख दुःख आहे, किंबहुना देह सुखी तर मी सुखी आणि देह दुखी तर मी दुखी अशी सामान्य मनुष्याची अवस्था असते. बरे, प्रारब्धाचे भोग हे आजपर्यंत कोणालाही चुकले नाही, मग कसे करावे? येथे असे लक्षात ठेवावे की प्रारब्धाची गती फक्त देहापुरतीच असते. म्हणून ज्याची देहबुद्धी कमी झाली तो देहाच्या सुख दुःखाने सुखी वा दुखी होत नाही. नामाने देहबुद्धी कमी होते, म्हणून नामात राहणारा मनुष्य प्रारब्धाचे भोग भोगीत असताना देखील आनंदात असतो.
नामाच्या आनंदापुढे त्याला प्रारब्धाची किंमत राहत नाही. नामाचे सामर्थ्य फार विलक्षण आहे. पूर्वी घडलेले अपराध नाम नाहीसे करते. वाया गेलेल्या माणसांना नाम तारते. नाम हा सर्व प्रार्थनाचा, सेवेचा, पूजेचा राजा आहे. आनंदमय अशा भगवंताचे सानिध्य नामाने लाभते आणि त्याची कृपा व्हायला वेळ लागत नाही. किंबहुना ज्यांच्यावर भगवंताची कृपा होते त्यांच्याच मुखात नाम येते. सर्व काळी, सर्व ठिकाणी, सर्व अवस्थांमध्ये कोणालाही करता येण्यासारखे नाम हेच एक साधन आहे. नामाला उपाधी अत्यंत कमी असल्याने निरुपाधिक भगवंताशी नाते जोडायला नामासारखे साधन नाही. खरोखर किती प्रकारांनी तुम्हाला मी सांगू. अखंड नाम राहणे यालाच मोक्ष म्हणतात. अखंड नामात जगणे यालाच परमात्माची भक्ती म्हणतात. जो नामात अखंड गुंतला त्याला संत म्हणतात. नामात प्रेम येणे ही संतांची खरी खूण आहे. तेव्हा माझे एवढे ऐका, नामाला कदापिही विसरू नका. प्रारब्धाच्या भोगांना न कंटाळता भगवंताने ज्या स्थितीत आपल्याला ठेवले असेल त्यामध्ये समाधानात माना, पण केव्हाही त्याच्या नामाला विसरू नका. नामाने पापी माणसाचे पुण्यवान रूपांतर होते. देहबुद्धी कमी होणे हेच पुण्य होय आणि ते नामाने प्राप्त होते. नामाने कलीची सत्ता नाहीशी होते. वाईट किंवा विषयांच्या वासनेने बुद्धी भ्रष्ट करणे हेच कलीचे मुख्य लक्षण होय. त्याच्या मुळावर घाव घालण्याचे काम नाम घेतल्याने होते. म्हणून नामधारकाला कलीची बाधा नाही आणि प्रारब्धाची क्षिती नाही. नामाचे पुण्य शरीरी बनते. ज्याच्या अंतरात नाम असते तेथे भगवंताला यावे लागल्याने त्याच्या शरीरात सत्वगुणाची वाढ होते आणि तो पुण्यवान बनतो. देह प्रारब्धावर टाकून आणि आपण त्याहून निराळे राहून जे होईल त्यात आनंद मानावा. भोग प्रारब्धाने येतात असे म्हणण्यापेक्षा ते भगवंताच्या इच्छेने येतात असे म्हटले की समाधान मिळेल. भगवंताला स्मरून काम करीत असताना जे योग्य दिसेल ते त्याच्या इच्छेनेच आहे असे समजून काम करावे. जो असे करील त्याला समाधान झाले पाहिजेच, नक्कीच समाधान मिळेल. हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. शेवटी तुमच्या सर्वांच्या चांगल्या इच्छा, चांगल्या मनोकामना पूर्ण हो ही श्रीपाद चरणी प्रार्थना.